छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय गोपाळरावजी हराळे साहेब यांच्या सेवापूर्ती या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विचारपीठावरील आदरणीय पातळकर साहेब, देवकते साहेब, चंद्रे साहेब, आमच्या गिरीताई, न्याहारीचे सरपंच, आमचे नायब तहसीलदार साहेब, खंदारे साहेब, माधवरावजी हराळे साहेब, पवार साहेब, पाटील, उपस्थित सर्व साहेबांचे चाहते, आपल्या सर्वांना माझा जय भीम. आमच्या विलास पाटील यांनी सांगितलं पाच मिनिटाच्या वर कोणी बोलू नये, एक सेकंद सुद्धा मी जास्त घेणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. साहेबांना शुभेच्छा देण्यापूर्वी एक ओळ आठवली मला, तुमच्या मनातील पूर्ण होत इच्छा आकांक्षा, तुमच्या मनातील पूर्ण होत इच्छा आकांक्षा हीच आम्हा सर्वांची, तुमच्या मनातील पूर्ण होत इच्छा आकांक्षा हीच आम्हा सर्वांच्या साहेबांना सदिच्छा. आजच्या सेवापूर्ती कार्यक्रम कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय हराळे साहेबांना पुढील कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा भीमटायगर सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचा राज्य सरचिटणीस या नात्याने हराळे साहेबांना मी पुढील प्रवासांच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. साहेबांचं गाव डोरली, माझंही गाव डोरली आणि मी जेव्हा महाराष्ट्रात असो, जिल्हाभर असो, तालुकाभर असो फिरत असताना आमच्या गावचा दोन गोष्टीमुळे उल्लेख होते साहेब. आवर्जून मला दोन गोष्टी लोक विचारतात, कारण आमच्या गावातील दोन गोष्टी प्रसिद्ध आहेत. एक कानिफनाथ महाराजांचं मंदिर आणि त्यानंतर दुसरं नाव जर कोणाचं निघत असेल ते फक्त आणि फक्त हराळे साहेबांचं. मी अनेक सेवापूर्तीचे कार्यक्रम बघितले, माणसाचा पत्ता नसतो, लोकांना जबरदस्ती बोलावं लागतं. पण पहिल्यांदा बघितलं आमच्या हराळे साहेबांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी बाहेरही तेवढेच आणि कार्यक्रमाच्या आतमध्ये जवळपास दोन हजार जणांचा जनसमुदाय उपस्थित आहे. हे कशामुळे? कारण काही पाहिलं काही कर्मचारी आयुष्यभर काम करत असताना आयुष्यभर घेण्याचं काम करतात, घ्यायचं फक्त. मला वाटतं आमच्या साहेबांनी समाजकार्य करत असताना कोणताही सामाजिक कार्यक्रम असतो, कोणाला आर्थिक मदत असो, आयुष्यभर देण्याचं काम केलं. आणि मग तुम्हाला सर्वांना माहित असेल, गहू पेरल्याने हायब्रेड निघत नाही. शेतात गहू पेरलं की गहू निघतं, हायब्रेड पेरलं की हायब्रेड निघतं, तूर पेरले की तूर निघतं निघतं. साहेबांना आयुष्यभर माणसं पेरली आणि मग ही सगळी माणसं आज आपल्या सर्वांना दिसत आहेत. माझ्या मनोगताला पूर्णविराम देण्यापूर्वी मला तथागत एक प्रसंग आठवला, फार सुंदर आहे ते, साहेबांना अनुसरून आहे. एक शेतकरी असतो, शेतात काम करत असतो आणि शेतात काम करत असताना सोबत एक पाच सहा वर्षाचा मुलगा असतो. वडील कामाला लागले, पाच वर्षाचा मुलगा काम करू देत नाही. बापाला वाटलं आता कसं करावं. बापाने शक्कल घेतली, पोराला बोलिलं, म्हणे बाळा एक काम कर, मी तुला उद्या हातभार चॉकलेट देईन. ते म्हणे पप्पा सांगा. हे बघ म्हणे माझ्याकडे एक नकाशा आहे. कशाचा नकाशा? जगाचा. ते म्हणे सांगा पप्पा, मी हा नकाशा फाडणार आता आणि मी फाडलेला नकाशा तू जोडायचा, मी तुला मागे तेवढे चॉकलेट देईन. बापानी टराटर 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 जगाचा नकाशा फाडला आणि पोराला सांगितलं तू नकाशा जोड. बापाचा हेतू होता पोराला नकाशा जोडणं शक्य नाही, याचा पूर्ण दिवस जाईल नकाशा जोडण्यामध्ये आणि माझ्या शेताचं पूर्ण काम होईल. पोरग नकाशा जोडायला लागलं, बाप शेतात कामाला लागला, बाप बिंदास होता आणि याला त्याच्या बापालाही नकाशा जोडता येत नाही. कितीतरी तुकडे केले होते, दोघंही कामाला लागले आणि अर्ध्या तासाने एक आवाज आला, अरे पप्पा, हा बोल बाळा. पप्पा तुम्ही जे मला सांगितलं नकाशा मी तो जोडला. बापाला आश्चर्यचकित वाटलं, बाप आश्चर्यपोटी आला, बघतो तर काय प्रत्यक्षात नकाशा जोडलेला जगाचा. बापानी शेवटी एक प्रश्न त्या मुलाला केला की बेटा म्हणे तुला कसं जमलं हा नकाशा, तू कसा कसा जोडला, शेकडो तुकडे केले होते मी. तेव्हा पोरांनी दिलेलं उत्तर आपण सर्वांनी ऐकावं, ते साहेबांना लागू होतं. काय माणसं जमली. बाबांनी विचारलं, बेटा हे तुला कसं जमलं, अरे जे तुझ्या बापाला शक्य नाही तू कसं काय शक्य केलं? तेव्हा बाप म्हणला, बाबा मी नकाशा जोडला नाही. मग पोरग म्हणाल, बाबा मी नकाशा जोडला नाही. आणि मग काय जोडलं? तेव्हा पोरग म्हणाल, बाबा जेव्हा तुम्ही नकाशा फाडला होता त्या नकाशाच्या पाठीमागे माणसाचं चित्र होतं, मी माणूस जोडलं, जग आपोआप जोडलं गेलं. साहेबांनी आयुष्यभर माणसं जोडण्याचं काम केलं. ज्या माणसाकडे जात आणि धर्म नाही, बुद्धाला एकदा प्रश्न विचारला तथागत गौतम बुद्धाला, मी तुम्ही जात मानता कशावर? माझ्या भाषणाचा. कारण बुद्धांनी आयुष्यभर जातीच्या विरोधात काम केलं. त्या बुद्धाला प्रश्न विचारला, म्हणे तुम्ही जात मानता का? बुद्ध म्हणाले हो, मी जात मानतो. समोरच्याला आश्चर्य वाटलं, आयुष्यभर समानतेचा पुरस्कार करणारे बुद्ध जात मानतात. तेव्हा पुन्हा प्रश्न विचारला, आवाज मोठा आहे, आवाज मोठा आहे माझा. शेवट माझ्या या मनोगताचा, कारण हे उदाहरण एक मिनिटाचा अत्यंत सुंदर साहेबाला अनुसरून आहे म्हणून मी सांगतो. बुद्धाला प्रश्न विचारला, तुम्ही जात मानता का? बुद्ध म्हणाले हो. लोक आश्चर्यचकित होतात, माणसं जोडणारे बुद्ध, समानतेचा पुरस्कार करणारे बुद्ध जात मानतात. पुन्हा दुसरा प्रश्न विचारला, तुम्ही जात मानता? हो म्हणे, कोणत्या? बुद्धांनी साहेब आपण सर्वांनी नोट करावं, बुद्धांनी जाती सांगितलं, हो म्हणे मी जात मानतो. कोणती? बुद्ध म्हणाले मी घोड्याची जात मानतो, मी गाढवाची जात मानतो, मी हत्तीची जात मानतो, मी कुत्र्याची जात मानतो, तशीच फक्त माणसाची जात मानतो. आणि म्हणून साहेब तहसीलदार असताना साहेबांकडे जेव्हा जेव्हा माणूस गेला, साहेबांनी तो हटकर जातीचा आहे का, बौद्ध आहे का, महात्मा आहे का, वंजारी आहे का हे बघितलं नाही, तो माणूस बघितला आणि त्याचं काम बघितलं, म्हणून हजारो लोक साहेबांसाठी उपस्थित झाले. अशा आमच्या लाडक्या, आमच्या डोंगरी भूषण असलेल्या साहेबाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील प्रवासाला मी तथागताचरणी प्रार्थना करतो की आमच्या लाडक्या आदरणीय साहेबाला उत्तम पुढचं आरोग्य लाभू दे आणि शंभराव्या वर्षी सुद्धा साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होऊ दे एवढी इच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.